कसे काय मंडळी, मजेत ना? मी राकेश घाडी या कोकणी दिव्यांग चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मी आज तुमका ह्या कोकणातल्या पावसाबद्दल एक थोडीशी अपडेट देणार आहे आपल्या या देवगड तालुक्यातील पुरळ गावात. तर मित्रांनो, असा झाला की 17-18 मे पासून सुरू झालेला पाऊस काय अजून काय थांबत नाही. आज जवळजवळ 27 तारीख, आज 10-12 दिवस झाले. अजूनमधून लागणारा पाऊस खरोखरच शेतकऱ्यांसाठी चिंतेचा विषय ठरतो, कारण पेरणी काय अजून झालेली नाही आणि अवकाळी पावसामुळे खरोखरच शेतकरी गोंधळले. आणि तुम्ही बघू शकता, ही बघा दृश्य, मित्रांनो दाखव कॅमेरामॅन, ही दृश्य बघा की काय काय ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि अशी पूरसदृश्य स्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, तुमका मी आता एक काही दृश्य दाखवतो, ती तुम्ही बघून घ्यावा आणि तुम्हीच सांगा जो पाऊस थांबव हो की नको. आणि खरोखरच या पावसामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे, कारण ह्यो पाऊस काही थांबवता नाव घेत नाही. तो अवकाळी पाऊस म्हणायचो की मान्सून सुरू झालेलो म्हणायचो, ह्या काय अजून या पावसामुळे काय समजोक मार्ग नाही.
कोकणातले व्हाळ भरभरून वाहतात आणि हे कोकणातले मळे, शेतीचे मळे एकदम फुल तुडुंब झाले आहेत. आता थोडं पाऊस कमी असल्यामुळे व्हाळात थोडा पाणी कमी हा, या बघा. आणि इकडे थोडंसं पूर ओसांडलेलं दिसतं, नाही तर वरती पुलावरून या पाणी गेलेला होता. हे गजेरे वगैरे जे पालो पाचोळो जो हा तो अडकलेलो दिसता आहे बघा मित्रांनो. हे बघा, हे जो हा गजेरो जो हा जे पालो पाचोळो हा जो पालो पाचोळा सगळं अडकलो हे बघा. आणि पाणी तर एकदम फुल तुडुंब रस्त्याच्या लेवलला येऊन राहिला. ही मोठमोठी लाकडा, बारीक सारीक लाकडा किंवा इतर काटे, काटेरी झुडपा, इतर पालोपाचोळ भरपूर काय काय येऊन या शेतीच्या दळ्यासून पण येऊन राहिलेला आहे. बघा, या पुलावर पण मोठे मोठे बघा, मोठे मोठे पोल, हे पालोपाचोळो अडकलेलं दिसतं सगळे सापळे वगैरे माडाचे. आणि ह्या इकडे पुलावरून थोडं थोडं पाणी खाली वाहतं. ही पूर ओसरल्यानंतरची दृश्य आहेत मित्रांनो, कारण त्याच्या अगोदर काय आम्ही येऊ शकत नव्हता. आणि जर त्याच्या अगोदर येऊचा होता असत तर खूपच इकडे म्हणजे जवळजवळ मग हो रोड पण दिसत नव्हतो असत, एवढी परिस्थिती निर्माण झाली असत. आणि हो पाऊस कमी झाला तर मित्रांनो खरोखरच बरा होईल शेतकऱ्याकसुद्धा. मित्रांनो, त्यानंतर 1-1.5 तासानंतर पाऊस आणि पूर स्थिती पण ओसारल्या. पाऊस पण थोडं कमी झाल्यासारखं वाटतं. ढग तेवढे म्हणण्यासारखे नाही, ढग हत पण म्हणण्यासारखे तेवढे नाहीत. एखाद दुसरं ढग असे हे बघा, मोठे ढग असे पावसान भरलेले आहेत, पण काय तेवढं लागत असं काय वाटत नाही. पण पावसाचा काय भरवसा नाही. पक्ष्यांची पण किलबिलाट चालू झाली आहे. पक्षी झाडा जरा डोलावतात पाऊस थोडं कमी झाल्यामुळे, पण सांगू शकत नाही मित्रांनो, पाऊस माका वाटतं संध्याकाळी कदाचित लागत. आता दुपारनंतर पूर्ण पाऊस थांबलेलो पूर्णपणे, आणि असंच थांबलो तर शेतकऱ्यांचे पेरणे पण होतील आणि त्यानंतर लावणीसाठी शेतकरी मोकळे होतील.
तर मित्रांनो, दृश्य बघून झाली तर तुमका या पावसाबद्दल काय वाटता त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचो ह्यो कोकणी दिव्यांका चॅनल तुमका आवडलो असलो तर नक्की सबस्क्राईब, कमेंट आणि लाईक करूक विसरू नका.